नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत की पाईप ठेवण्यासाठी जुगाड मी तयार केलेला आहे आणि का आवश्यक आहे मी ते सांगतो. बरेचसे शेतकरी मित्र नाही का धुऱ्यावर पाईप असतं असतं ठेवून देतात, धुऱ्यावर ठेवून देतात एक साईडले आणि वाई करतात. तर यावर्षी गोष्ट कशी झाली शेतकरी मित्रांनो, वाई करायला आपल्याला टाईम आहे आणि रब्बी हंगामात Soyabin आणि चना आणि गहू पेरणीसाठी घाई करू नका शेतकरी मित्रांनो. जोपर्यंत वापसा येत नाही, जमीन थोडीशी ओलावा कमी येत नाही तोपर्यंत वाई करू नका. ऊन खाऊ द्या, उशीर झाला तर चालेल, काही फरक पडत नाही शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही लवकरात लवकर वाई केली तर वाई होणार नाही, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त येईल. तर आपल्या टॉपिककडे वळूया शेतकरी मित्रांनो. तर बघा, बरेचसे शेतकऱ्यांचे सोयाबीनमध्ये पाईप आहे अजूनही आणि Soyabin सोंगणीला सुरुवात झालेली असतील तर सोंगून घ्या, पण रात्री गंजी झाका, कारण की ज्या शेतकऱ्यांनी तुरीतनी Soyabin असेल नाही का तर सोंगण्याशिवाय पर्याय नाही. तर रात्री गंजी का झाका म्हणतो मी, दळ पडते म्हणून सरदावणार नाही. आणि ओलं Soyabin तर क कधी कसंच नका सोंगू शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या प्लॉटमध्ये थोडंफार ओलं असेल तर ते अलग टाका, साईडच्या गंजीच्या साईड साईडने टाका. तर बघा, तर बरेचसे शेतकरी काय करतात, पाईप धुऱ्यावर ठेवून देतात. तर त्यांना काय होते, उंदर आणि सुसुंदरी, सरपंडाने प्राणी, घोडबोड हे बरेचसे आणि चिमण्याही पण त्याच्यात घरटे बनवतात. असं खालतं असलं म्हणजे उंदरं तर कापूस नेते, आता कापूसही शेजारी जर कापूस असेल फुटलेला तर त्याच्यात कापूसही घेऊन जाते. तर काय होते, पाईप सुरक्षित राहील आणि आपला आपलं साधन संपत्तीचं नुकसान होणार नाही. नवजलही तसेच वर तर ठेवून द्या. तर कशा पद्धतीने ठेवायचं, तर बघा मी आज एक स्टँड तयार केलेला आहे. बघा, हे पाईप ठेवण्यासाठी स्टँड आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी शेतामध्ये केलेले असेल, काही शेतकऱ्यांनी लोखंडीमध्ये केलेले असेल, पण मी आज बघा स्टँड केलेले आहे. याच्या अगोदरही स्टँड तयार केलेले होते मी. तर हे स्टँड बघा, सहा बल्ल्या घेतलेल्या आहे मी आणि दर केलेले आहे. तर याची बघा कसं करायचं, तीन फूट इकडं, तीन फूट इकडं, म्हणजे तुम्ही साईज म्हणजे तीन फूट इकडं बाहेर गेला पाहिजे किंवा तीन फूट तिकडं बाहेर गेला पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीनं जुगाड करू शकता. हे बघा, त्यातून तुम्ही अडीच फूट इकडे, अडीच फूट तिकडे, पाच फूट गेलं, उरलं पंधरा फूट. पंधरा फूट मध्ये म मधली जागा येतात शेतकरी मित्रांनो. बरोबर समांतर म्हणजे पाईप असा सरळ उभा राहिला पाहिजे, वाकला नाही पाहिजे. जर पाईप वाकले तर खालचं वजनाच्या जरी खालचे पाईप खराब होतात. हे बघा, मी व्यवस्थित केलेलं आहे. हे बघा, सरळ पाईप आहे. हे बघा, काही पाईप असे वाकलेले होते ते सरळ येऊन जाणार. हे बघा, पण स्टँड आपलं सरळ आहे.
आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाईप ठेवले तर तुमचे पाईप सुरक्षित राहणार शेतकरी मित्रांनो. बघा आहे, मी आजच स्टँड केलेला आहे तयार बघा, आणि मजबूत आहे. हे बघा बल्ल्या आणल्या आहे मी निलगिरीच्या, मागच्याच वर्षीच्या बल्ल्या आहे. आपण तार कंपाऊंड केलं होतं तर चेन्याले त्याच बल्ल्या घेतल्या, नऊ बल्ल्या आहे. सहा बल्ल्या दर सहा दर केले आणि गाडले आणि तीन आडव्या बांधल्या आहे बघा. दोरीनच बांधल्या, तुम्ही तारा नाही बांधू शकता बघा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तुमचे पाईपही सुरक्षित राहील आणि तुमच्या जीवालाही धोका राहणार नाही. कारण की कसं आहे, आता आपण Soyabin सोंगू, Soyabin सोंगल्यानंतर वाही करू, वाही केल्यानंतर चना किंवा गहू पेरू, गहू पेरल्यानंतर आपण काय करतो, नियोजन करतो पाण्याचं. तर पाण्याचं नियोजन करताना आपल्याला पाईप उचला लागते. तर त्या पाईपामध्ये बरेच दिवस झालेले असते, ते पाईप धुऱ्यावरच पडले असतात जमिनीवर. तर त्याच्यात जर सरपणारा पाणी गेला का काही झालं, उंदरं असले कातरून ठेवतात, नुकसान करतात आणि आपल्याला जीवाला होऊ शकतो सर्पापासून. तर बघा मी जमिनीपासून दीड फूट किंवा दोन फूट तुमच्या नियोजनानुसार मी दीड फूट दीडच फूट घेतलेला आहे बघा, जास्त हाईट काही घेतलेली नाही आहे. दीड फूट जास्त साधारण, म्हणजे खाली येणारा जो जनावर आहे, सरपणारा प्राणी किंवा उंदीर, ते खालून सहजरित्या असं चाललं जाते, वर तर येणार नाही. आणि तेच जर जमिनीलाच असलं असा तर ते डायरेक्टच घुसते अंदर. आता एक बघा खालून चालला जाते तो सरपणारा प्राणी, वर तर अंदर घुसणार नाही. नाही तुम्ही असं आणि सावलीमध्ये करा. माझ्या शेतामध्ये एक गोदनचं झाड आहे मोठं बघा, सावली आहे इथे, दिवस डुबेपर्यंत सावली राहते आणि चार पाच वाजता इथे ऊन येते आणि ते ऊन काही अशी फारशी राहत नाही. आता दुपारची सावली फार इथं जास्त येणार बघा. पद्धतीने तुम्ही जर पाईपासाठी स्टँड तयार केलं तर तुमची पाईप सुरक्षित राहू शकते आणि तुमच्या जीवालाही धोका नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं आपलं स्टँड? नक्की आपल्या चॅनलला तुम्ही तुम्हाला जर हे माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आणि या शेतकऱ्यांना सोयाबीनच्या शेंगा फुटणार याची भीती आहे तर काळजी करू नका शेतकरी मित्रांनो. पंधरा दिवस तरी सोयाबीनच्या शेंगाला काही होत नाही, कोणती व्हेरायटी राहो काही होत नाही. जे अर्ली व्हेरायटी आहे त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, ते थोडीशी फुटणार, थोडंसं नुकसान होणार शेतकरी मित्रांनो. पण जे काही आता जे लॉंग पिरियडलेली व्हेरायटी आहे बऱ्याचशा आहे एकशे दहा एकशे पंधरा दिवसाची, जसं माझं उन्नती आहे तर काही काळजी नका करू. पण एक सांगतो, ज्या शेतकऱ्यांचं Soyabin म्हणजे सोंग सोंगणीला आलं आहे आणि ज्या दिवशी सोंगलं त्याच दिवशी गंजी मारा, कारण की पाणी ह्या केव्हा येऊ शकतं, पाण्याचं को आजपर्यंत काही कोणी सांगितलं नाही, कधी येऊ शकतो. बरेचसे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे पाणी येणार नाही, दुपारी पाणी येऊन जातो. पण सावधान राहा, निसर्ग वेळोवेळी अपडेट म्हणजे वेळोवेळी वातावरण चेंज होत राहते. तर रात्रीला गंजी झाका, जेणेकरून रात्री अर्ध्या रात्री उठून आपल्याला शेतामध्ये यावं नाही लागेल. आणि रात्री पाणी येऊ का नाही येऊ, रात्रीला गंजी झाकणे आवश्यक आहे, कारण की सरदावते, दड खूप पडते. नंतर मग दुपारला सकाळीच गंजी काढायची तर दुपारला गंजी काढायला लागते, कारण की सोकू द्यायला लागते, हडकू द्यायला लागते. तसं नका करू, तुम्ही तालपत्री टाका. तुम्हाला बघा सकाळीच बघा तालपत्री किती ओली चिपाड होते, तर काढून घ्या, ते झाकून घ्या गंजी. तर हेच माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद.